Bhiwandi मनपाचे माजी उपमहापौर तथा ज्येष्ठ नगरसेवक मनोज मोतीराम काटेकर यांचा वाढदिवस रविवार दिनांक 1 जून 2025 रोजी सकाळपासूनच शिवसेना शाखा कामतघर येथे फटाक्यांच्या आतिषबाजीत केक कापून शाल, पुष्पगुच्छ, भेटवस्तू देऊन साजरा करण्यात आला. यावेळी वाढदिवसाच्या शुभेच्छा प्रसंगी भिवंडी मनपाचे माजी नगरसेवक बालाराम चौधरी, सुंदर नाईक, संतोष शेट्टी, राम पाटील, शरद म्हात्रे, रजनीश पाटील, नरेश चौधरी, धनराज चौधरी, किरण पाटील, दिलीप फौजदार, अर्पण पाटील, महेश मोकल, प्रीतम चौधरी, अल्पेश चौधरी, गणेश पाटील, संदीप भोईर, तेजस काटेकर तसेच समाजसेवक, उद्योगपती, विविध राजकीय पदाधिकारी, मित्रमंडळी, आप्तेष्ट नातेवाईक व कार्यकर्ते उपस्थित होऊन वाढदिवसाच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा दिले. तसेच वार्ड क्रमांक 21 मधील काटेकर नगर, चौधरी कंपाऊंड, भवानी नगर, चंदनबाग, नारपोली, तरे कंपाऊंड, ओसवालवाडी, ब्रह्मानंद नगर आदी कामतघर गावातील या परिसरातील माजी उपमहापौर मनोज काटेकर यांना शुभेच्छा देण्यासाठी एकच गर्दी जमली होती.
मराठीमध्ये आपण छोटासा कार्यक्रम आयोजित केला, त्याबद्दल गजानन संकुलच्या सोसायटी सर्व सदस्यांचं आभार व्यक्त करतो. आपण सर्वांनी या ठिकाणी जो आमच्यावर विश्वास दाखवलेला आहे, प्रेम दाखवलेलं आहे, असाच प्रेम आमच्या पाठीशी राहो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि आजच्या दिवशी या ठिकाणी बोलावून आम्हाला उदंड आयुष्य लाभावं म्हणून शुभेच्छा दिल्या. जे आमच्या हातून चांगलं कार्य होणार आहे, जे चांगलं काम करत आहेत, तेच काम करण्याची आम्ही परमेश्वराला प्रतिज्ञा करू की आम्ही चांगलं काम लोकांना करून, चांगलं व्यवस्थापन करून लोकांना देऊ. आणि या ठिकाणी राहत असलेला प्रत्येक माणूस समाधानी आणि निरोगी राहायला पाहिजे असं मला वाटते. तर आज या ठिकाणी आपण छोटासा माझा सन्मान केला आहे, त्याबद्दल मी तुमचा धन्यवाद.